सांगलीत माणसाचा तुटलेला पाय सापडल्यानं खळबळ माजली आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या नावे असणाऱ्या पिशवीत गुंडाळून टाकलेला पाय शिवाजी स्टेडियमच्या बाहेर सापडल्यानं शहरामध्ये एकच खळबळ माजली आहे. हा पाय सापडल्यानं तात्काळ शहर पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक युवराज कामते यांच्या पथकानं तातडीनं शिवाजी स्टेडियमच्या परिसरात धाव घेऊन या पायाची पाहणी केली. त्याचप्रमाणे हा पाय इथे कसा आला याबाबतची चौकशी सुरू केल्यानंतर थोरात नामक एका व्यक्तीचा हा गँगरीन झालेला पाय असल्याचे तपासात पुढे आले आहे. त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये थोरात नामक व्यक्तीच्या पायावर शस्त्रक्रिया झाल्यानंतर तो काढलेला पाय नातेवाईकांना डिस्पोज करण्यासाठी सिव्हिल प्रशासनानं दिल्याचेही समोर आले आहे. त्यामुळे नातेवाईकांनी हा पाय डिस्पोज न करता तो आहे तसा कचरा कुंडीमध्ये टाकून दिल्याची कबुली नातेवाईकांनी दिल्यानंतर शहर पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकला. दरम्यान पिशवीमध्ये पाय सापडल्याची माहिती पसरताच शिवाजी स्टेडियमच्या परिसरामध्ये बघ्यांची मोठी गर्दी झाली. महापालिका कर्मचाऱ्यांच्या सह पोलीस यंत्रणेची यावेळी बंबेरी उडाली. हा पाय कोणाचा आहे, इथे कसा आला याबाबतीत अनेक तर्कवितर्क यावेळी लगावण्यात आले. मात्र पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे यांनी या प्रकरणाचा छडा लावत अवघ्या काही तासात तो संबंधित पाय असणाऱ्या व्यक्तीच्या नातेवाईकांना बोलावून त्याबाबतची खात्री करून तो पाय त्यांच्या स्वाधीन केला. त्याचप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई करून हा पाय पुन्हा नातेवाईकांच्या स्वाधीन केला जाईल असंही पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे यांनी सांगितलं. यामुळे शहरात जो उलटसुलट चर्चा सुरू होत्या या उलटसुलट चर्चा थांबल्या असून हा पाय एका रुग्णाचा असल्याचं तपासात पुढे आले आहे. त्यामुळे यामागे कुठल्याही संशयाचा वातावरण नसल्याचे स्पष्टीकरण सांगली शहर पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे यांनी केले आहे. पाय सापडल्याच्या बातमीनं मात्र सांगली शहरात काही काळ खळबळ माजली होती.
शिवाजी स्टेडियम येथे आज अकरा वाजण्याच्या सुमारास एक पाय सापड एक पाय सापडल्याची आम्हाला बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही इथे आलो आणि पायाची टेहळणी करता ते त्या तो पाय हा government of government government of महाराष्ट्राच्या कॅरी बॅगमध्ये मिळून आल्याने आम्ही सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे चौकशी केली असता बाळासाहेब बापू थोरात यांचा काल काल दिनांक एकतीस सात वीसशे सतरा रोजी पाय गुडघ्याच्या खालून कट केल्याचे माहिती मिळाली. त्यांच्या नातेवाईकांना इथं आणून दाखवलं असता ते पाय त्यांचाच असल्याचे त्यांनी नातेवाईकांनी खात्री केलेली आहे. <clears throat> काल नातेवाईकांच्या ताब्यात तो पायाची विल्हेवाट लावण्यासाठी डॉक्टरांनी त्यांच्या ताब्यात दिला होता पाय. त्यांनी घाबरून काय असेल इथं कचरा कोंडीमध्ये टाकला होता पाय त्यांच्या. त्या परत ते त्यांच्या ताब्यात की पाय घेऊन आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जात आहे. ते परत प्रोसिजर करून आम्ही अ, त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात पाय देत आहे.
बाकी कुठला प्रकार नाही.
आणखी कुठला संशयाचा प्रकार कुठला नाही. खात्री झालेले पूर्ण. बा बाळासो बापू थोरात, राहणार सांगलीवाडी यांचाच पाय आहे. त्यांना शुगरमुळे गँगरिंग झाली होती. त्या गँगरिंगच्या ह्याच्यामुळे त्यांचा पाय कट केला होता.
Audio Jungle. Audio Jungle.